सुप्रभात मंडळी. आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. निर्धार. हो, माझ्या निर्धारात पक्क असण्याच्या स्वभावाचं लहानपणी पण नेहमीच कौतुक होत असे. मग तो निर्धार साधा चहा हे विदेशी पेय न पिण्याविषयीचा का असेना, मोठ्या बाईंनीसुद्धा खूप कौतुक केलं आहे. आणि यांच्याशीच विवाह करण्याच्या माझ्या निर्धाराचंही असंच कौतुक. हो तर, डॉक्टर नारायणरावांशीच विवाह करायचा हाच तर माझा निर्धार होता ना. किती छान दिवस होते ते सिन्नरचे. आजोळ आणि मामाचं गाव म्हणजे मजा, प्रेम आणि वात्सल्य याबरोबरच संस्कार. सायंकाळी अंगणात खाटा टाकल्या की मामा रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगायचा, वाचायला शिकवायचा. कधी कधी शिवाजी महाराज, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगायचा. मला झाशीची राणी खूप आवडायची. तिचं तेज, तिचा पराक्रम, तिचा करारीपणा इंग्रजांना अगदी सळो की पळो करून सोडलं तिनं. मामा सांगायचा, हरणे बघ, एक स्त्री असून काय त्वेषानं लढली झाशीची राणी. आपल्या लहान बाळाला पाठीशी बांधलं, हातात तलवार घेतली, घोड्यावर मान ठोकली आणि फेकला की तटावरून घोडा, आणि निघाली दौडत ही वीरांगना. 24 तास झाले. दुसऱ्या दिवशीही आकाशातल्या चंद्रचांदण्यांनी तिला पाहिलं. काल जशी ती दौडत होती तशीच आजही. थांबणं तिला माहीतच नव्हतं. इंग्रजांचं सैन्य तिचा पाठलाग करत होतं, पण राणी विद्युत वेगानं पुढे पुढेच जात होती. मार्गात येणाऱ्या शत्रूला कापून टाकत होती. इतक्यात मागून सर you रोज आला. त्यानं राणीवर मागूनच वार केला आणि राणीच्या मस्तकावर डाव्या बाजूला बसला. तिचा डावा डोळा बाहेर लोंबकळू लागला. तशाही अवस्थेत राणी दौडत दौडत बाबा गंगादास यांच्या कुटीत जाऊन पोचली. स्त्री शरीर आहे, शत्रू विटंबना करील, म्हणून माझं पार्थिव शत्रूच्या हाती लागू देऊ नका असं म्हणाली आणि तिथंच आमच्या राणीने अखेरचा श्वास घेतला. अग्निज्वालांवर आरूढ होऊन राणी स्वर्गीय तख्तावर विराजमान झाली. झाशीची राणी अमर झाली. मामांनी सांगितलेल्या या गोष्टी ऐकून मलाही स्फुरण चढे. ऐकून वाटायचं आपणही पराक्रम गाजवावा, हातात शस्त्र घ्यावं आणि जुलमी इंग्रजांना सळो की पळो करून सोडावं. मग किती किती दिवस मी या आणि अशाच विचारात गर्क असायचे. कधी कधी मामा रात्र रात्र यायचाच नाही. 2-3 दिवसांनी आल्यावर विचारलं, कुठे रे होतास इतका दिवस? तर म्हणायचा, मित्रमेळ्याच्या कामाला गेलो होतो. मित्रमेळा हे काय आहे? अगं हरणे, आपला देश सध्या पारतंत्र्यात आहे. त्याला स्वतंत्र करायचं तर शत्रूशी लढायला हवं ना. आपली संघटना हवी त्यासाठी. नाशिकला तात्याराव सावरकरांनी मित्रमेळा स्थापन केलाय, त्याचंच काम असतं.
हे सगळं ऐकून मी भारावून जायचे. मामाविषयी, तात्याराव सावरकरांविषयी अभिमान वाटायचा. याच मित्रमेळ्याच्या कामासाठी नारायणराव सावरकरही अधूनमधून मामांकडे यायचे. गुप्त खलबतं चालायची त्यांची. अजूनही मला आठवतोय तो विजयादशमीचा दिवस. मी असेन 6-7 वर्षांची. दसरा सण नाही सण मोठा नाही आनंदा तोटा असं म्हणत गोडाधोडाचं जेवण करून नवे कपडे घालून आळीत सोनं वाटायला जाण्याचा माझं वय. पण घरात मामा आणि त्याच्या मित्रमंडळींचे सतत काहीतरी नवे कारस्थान रचण्याचं कट शिजत असायचे. मामा मोठा विधिज्ञ, त्यामुळे जी आखणी व्हायची ती सगळी कायद्याच्या चौकटीत. पण त्यामुळे सणाच्या दिवशी पण सगळे एकत्र आनंदात जेवतायत, थट्टा मस्करी चालली आहे असं चित्र नसायचंच. मामाला त्याविषयी विचारलं तर तो म्हणायचा, हरिदिनी बेटा, अजून काही वर्ष थांब. एकदा का आपल्याला स्वातंत्र्य मिळालं की प्रत्येक दिवस विजयादशमीचा दिवस म्हणून साजरा करू. त्या दिवशी मामा नारायणरावांबरोबर नाशिकला निघून गेला. बाबाराव, नारायणराव, मामा आणि मित्रमेळ्यातील इतर सहकाऱ्यांची गुप्त बैठक झाली आणि त्यात ठरल्यानुसार सारेजण सीमोल्लंघनाला निघाले. श्री कालिकेच्या देवालयात गेले. मातेचं दर्शन आणि आशीर्वाद घेऊन परत येताना सरकारी क्लब आणि अधिकाऱ्यांची निवासस्थाने असलेल्या रस्त्यानं निघाले. इथून जाताना कुणीही राष्ट्रीय घोषणा करू नये असा मनाई हुकूम होता. पण मित्रमेळ्याच्या सगळ्याच तरुण कार्यकर्त्यांनी वंदे मातरम म्हणत जोराने घोषणा दिल्या. पहाऱ्यावर शिवराम नावाचा पोलीस होता. बहुतेक तो नशेत असावा. त्यानं या सगळ्यांना हटकलं. रस्त्यात बोंबा मारणं बंद करा असं दटावलं. इतकंच नाही तर तो पुढे आला आणि बाबारावांना 2-4 गुद्दे लगावले. मग बाबारावांनी पण पोलिसाची मानगुटच पकडली आणि त्यालाच उलट खडसावून विचारलं, वंदे मातरमसारख्या घोषणाला बोंब समजतोस? इतक्यात मामा आणि नारायणराव आले. आपले बाहू सरसावून पुढे धावले. त्यांनी त्या पोलिसाला चांगलंच बदडून काढलं. अर्थात परिणाम व्हायचा तोच झाला. सरकारचा रोष अनावर झाला. दुसऱ्या दिवशी सुमारे 200 पोलीस गावात आले आणि धरपकडीचं सत्र सुरू झालं. मित्रमेळ्याच्या जवळजवळ सगळ्याच कार्यकर्त्यांना अटक झाली. मामालाही अटक झाल्याची बातमी आम्हाला सिन्नरला कळली आणि घरात शोकाकुल वातावरण निर्माण होण्याऐवजी प्रत्येकजण मामाविषयी, सावरकरांविषयी अभिमानानं बोलू लागला. आजोबा सांगू लागले, सावरकर घराण्यातली तिन्ही मुलं नाव काढणार पहा. विनायकरावांचं वक्तृत्व काय अमोघ आहे. कुणीही त्यांना जिंकू शकणार नाही. स्वातंत्र्यता देवतेची आरती काय अप्रतिम लिहिली आहे. जयोस्तिते श्री महन्मंगले जीवास्पदे शुभदे. याला म्हणतात मातृभूमीविषयीचं प्रेम.
आजी म्हणाली, त्यांचा धाकटा भाऊ पण असाच फुटाण्यासारखा ताडताड बोलतो म्हणे. मी क्रोशाचं विणकाम शिकत आजीजवळ बसले होते. आजीला विचारलं, आजी तू ऐकलंय त्यांचं भाषण? आजी म्हणाली, मी ऐकलं नाही गं, पण आपला विशू सांगत असतो मला. काय तर म्हणे तलवार या विषयावर तो बोलला. अगं बाई, तलवार या विषयावर काय बरं बोलले असतील? माझ्या मनात मोठं प्रश्नचिन्हच निर्माण झालं. आजी म्हणाली, अगं तलवारीसारखेच त्याचे शब्द सपासप वार करत होते म्हणे. तो म्हणाला, ज्या तलवारीनं हिंदू पदपादशाही स्थापन केली ती शिवाजी महाराजांची भवानी तलवार आज कुठे आहे? मेवाडच्या स्वातंत्र्यासाठी झगडणारी ती महाराणा प्रतापसिंहांची तलवार कुठे आहे? अटकेपार भगवा झेंडा फडकवणाऱ्या राघो भरारीची तलवार आज कुठे आहे? परतंत्र असलेल्या आपणाला तलवार पेलली जाणारी सशक्त मनगटं तयार केली पाहिजेत. वा वा वा. आजीचं बोलणं संपताच मी नकळत टाळ्या वाजवू लागले. अगं हो हो, आता टाळ्या वाजवणं थांबवशील की नाही? इथे आता कुणीच भाषण देत नाही आहे. आजीनं मला भानावर आणलं. आजी किती छान बोलतात नाही ते. जुलमी इंग्रजांना खरोखरीच तलवारीनं उत्तर दिलं पाहिजे. खरं आहे बेटा तुझं. अशी मनगटं घराघरातून तयार व्हायला हवीत. बरं चल, तिन्ही सांजा झाल्या आहेत, तुळशीजवळ दिवा लाव बघू. आजी म्हणाली. मी पटकन उठले, तुळशीजवळ दिवा लावला, शुभं करोती म्हटलं. घरातली इडापिडा बाहेर जावो, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्या धन्याला उदंड आयुष्य लाभो. आजी आजोबांना नमस्कार केला. मामानं शिकवलेला परवसा म्हणू लागले. पण एकीकडे मनातलं विचारचक्र चालूच होतं. नारायणरावांच्या सिन्नरच्या भेटी चालूच होत्या. मामाशी सल्लामसलत करून अभिनव भारताच्या चळवळींसाठी आखणी होत होती. दोघंजण माडीवरच्या छोट्या खोलीत जाऊन बसायचे आणि दार लावून हळूहळू काहीतरी तासन तास बोलत बसायचे. मध्येच केव्हा तरी मामा मला हाक मारून पाणी आण किंवा ताक आण असं सांगायचा. एकदा असेच ताकाचे पेले घेऊन मी वर जात होते. खोलीचा दरवाजा थोडा किलकिला होता. जिन्यात असतानाच माझ्या कानावर नारायणरावांचे शब्द पडले आणि थांबून मी पुढचं ऐकतच राहिले. नारायणराव सांगत होते, बंगालमध्ये सुशीलकुमार सेनला वंदे मातरम म्हटलं म्हणून हंटरचे 15 फटके बसले. केवळ 14 वर्षाचं कोवळं पोर ते, पण हू की चू केलं नाही पठ्ठ्यानी. पण ज्यानं ही फटक्यांची शिक्षा सुनावली त्या किंग्स फोर्ड मॅजिस्ट्रेटच्या गाडीवर खुदिराम बोसनी बॉम्ब टाकला. बॉम्बचा नेम चुकला, पण खुदिराम मात्र फासावर लटकला. कारण नरेंद्र गोस्वामीनं त्याचं नाव पोलिसांना सांगितलं होतं.
म्हणून चिडून कन्हैयालाल दत्तनी नरेंद्र गोस्वामीला कंठस्नान घातलं आणि आता कन्हैयालालही बहुतेक फासावर लटकणार. इकडे पुण्यात शी. म. परांजपेंना अटक झाल्याचं ऐकतोय. काळकरित्यांना अटक? पण त्यांचा काय तो गुन्हा? मामा विचारत होता. मुझफ्फर बॉम्ब प्रकरणावर लेख लिहिला म्हणून. मुंबईत खटला चालणार आहे. मुंबईत? मग नारायणराव, आपल्याला मुंबईत पोचायलाच हवं. हो, मलाही तसंच वाटतंय. अभियोगाच्या वेळेस आपण तिथं हजर पाहिजे, असं बाबाही म्हणत होते. म्हणजे आपण? दाराशी उभ्या उभ्याच माझ्या तोंडून नकळत शब्द बाहेर पडले आणि दोघांचंही एकदम माझ्याकडे लक्ष गेलं. मामा म्हणाला, अगं हरणे, तिथं उभं राहून काय करतेस? ताक आणले ना? आत ये मग. मी आत गेले. ताकाचे पेले खाली ठेवून तिथेच उभी राहिले. मामांनी विचारलं, काही हवंय का? नाही, काही नाही. पण. पण काय? तुम्ही आता मुंबईला जाणार? हो. का? नाशिकहून बाबाराव पण तुमच्याबरोबर येणार? हो, आम्हाला जायलाच हवं. पण आम्ही कुठे गेलोय, का गेलोय हे कुणालाही कळू देऊ नकोस. नाही, मी काय म्हणते, पण नाशिकच्या घरी मग वहिनी एकट्या राहतील? हो, वहिनीला आता साऱ्याच धामधुमीची सवय झाली आहे, नारायणराव बोलले. मग वहिनींच्या सोबतीला मी जाऊ? जरा चाचरतच मी मनातली इच्छा बोलून दाखवली. नारायणराव मनापासून हसले. म्हणाले, तुम्ही अजून लहान आहात. खूप धैर्य गोळा करायचं आहे तुम्हाला. आमची वहिनी आहे तशी धीराची, सांभाळेल ती सगळं. चला विश्वनाथराव. असं म्हणून हातातले ताकाचे पेले खाली ठेवून दोघं निघून गेले. मी मात्र मनातल्या मनात थोडी खट्टू झाले. पण खूप धैर्य गोळा करायचं आहे तुम्हाला हे वाक्य मी माझ्या मनावर कोरून ठेवलं आणि त्याच क्षणापासून धैर्याने वागायचं असा कृतनिश्चय करून बसले. डॉक्टरांच्या कर्तृत्वानं, व्यक्तिमत्वानं मी भारावून गेले होते. असेच दिवस जात होते. त्या काळच्या प्रथेनुसार घरातील स्वयंपाक पाणी मी शिकून घेत होते. कारण एक वेळ शालेय शिक्षण कमी झालं तरी हरकत नसे, पण स्वयंपाक पाणी, वाढणं सवरणं, देवपूजेची संध्येची तयारी करणं या गोष्टी मुलीच्या जातीला माहिती असणं आवश्यक होतं. बायका कितीही शिकल्या तरी चूल आणि मूल काही चुकत नाही. तेव्हा या गोष्टींना आधी प्राधान्य, नंतर इतर गोष्टी, हे बायकांना पटलेलंच असायचं. मीही आजीच्या आणि मामीच्या हाताखाली लवकरच या साऱ्यात तरबेज होऊ लागले. शिवाय क्रोशाच्या सुईवरचे रुमाल, लेस, पोतीचं विणकाम, भरतकाम, शिवण याही गोष्टी मला चांगल्या येऊ लागल्या. एक दिवस बोलता बोलता मामांनी मामीला विचारलं, हरिदिनीला आता कितवं वर्ष लागं? 13.